आईच्या पार्थिवाला मुलीने दिली अग्नी. मौजे रुद्धा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी सुगंधाबाई किशनराव गित्ते यांचे वृद्धापकाळाने वयाच्या 110व्या वर्षी निधन झाले. त्या मूळच्या शनी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील असून त्यांना दोन मुले व सहा मुली असा परिवार असून त्यांच्या काही कौटुंबिक अडचणीमुळे गेली अनेक वर्षापासून त्यांच्या मुलीकडे मौजे रुद्धा येथे राहत होत्या. रुद्धा येथे असणारी त्यांची मुलगी सौ सुंदराबाई ज्ञानोबा नागरगोजे या मुलीने आपल्या जन्मदात्या आईचे पालनपोषण केले. सुगंधाबाई किशनराव गित्ते यांचे निधन झाले व त्यांच्या मौजे रुद्धा येथे दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी शुक्रवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांची मुलगी सौ सुंदराबाई ज्ञानोबा नागरगोजे यांनी आपल्या आईचे सर्व विधीप्रमाणे अंत्यसंस्कार करून समाजामध्ये एक खूप चांगला संदेश दिला आहे. या प्रसंगावरून आपणास ही चुकीची व समाजविरोधी प्रथा वाटत असली तरी पण येणाऱ्या पिढीला यावरून एक चांगला संदेश घेण्याची गरज आहे. मुलगा हाच वारसदार या प्रथेला बाजूला सारून मुलगी पण आपली वारसदार आहे यावर सिद्ध होऊ शकते व जुन्या रूढी परंपरेला बाजूला सारून मुलगी पण आई वडील यांची वारसदार आहे हे सौ सुंदराबाई नागरगोजे यांनी दाखवून दिले. या अगोदर लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या कन्या माननीय पंकजाताई मुंडे यांनी आपल्या वडिलास अग्नी देऊन समाजामध्ये एक चांगला संदेश दिला व त्यानंतर कालचा हा प्रसंग समाजासाठी खूप काही घेण्यासारखा आहे. Republican Maharashtra news, Ahmadpur, Latur.